तो हसरा चेहरा, नाही कुणाला दुखवले, मनाचा तो भोळेपणा, कधी नाही केला मोठेपणा. उडुनी गेला अचानक प्राण, पुनर्जन्म घ्यावा हीच आमची प्रार्थना. स्वर्गीय गुंडाप्पा सुरेश देवकर, मृत्यू दिनांक 10/7/2025. भावपूर्ण श्रद्धांजली. राम जाधव, अमडापूर.
सोमनाथ अण्णा चौगुले यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. संपूर्ण चौगुले परिवार यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. सत्यविजय न्यूजतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.